जरा बारीक पाणी भरावं लागणार ना, आता वापर करते. ते झोका एक मामूली गोष्ट आहे, झोक्याला. जोरात जोरात, तो तुटणार नाही. काय जोरात? नाही, नाही, पडणार. स्प्रिंग आहे ती. अरे, ओजी, ओजी.
हॅलो गाईज, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आम्ही चाललो आहे फार्म हाऊसला. आम्ही म्हणजे मी आहे आणि लिंब्यादा सव्यात दर्शन आहे, बबली बिबली सगळी पोरं पाण्या बिण्या आहे. फार्म हाऊसला झालं मस्त जायचा होता, एकविरेचा प्लॅन होता, पण थोड्या काही कारणामुळे तो प्लॅन कॅन्सल झाला. आणि मग आता तात्काळ फार्म हाऊस बुक केला, मग फार्म हाऊसला जाऊन येऊ आपण. एकविरेला बघू नंतर जाऊ, म्हणून आज चालू आहे आम्ही फार्म हाऊसला. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. काहीच तर जातो त्याला आणायला ना, एपेलेक्स पण घेऊन येतो. निघलो आम्ही, निघतो थोड्या वेळा. रिक्षा आहे, गाडी आहे, निघू आता थोड्या वेळा. काय तर मी चाललोय आता पण्याला ना, चाललोय इथं पुलाव आमच्या, कारण तो गेलता कामाला, त्याला आणायला जातो, त्याला घेतो मग आपण तिथं निघलेले आहे. याच्या मुलं थांबल्यावर आम्ही त्याला घेतो, घरी जातो, कपडे घेतो ना, निघतो फार्म हाऊसला. तर आता आला इथं 10 मिनिटं थांबलो गावात, तो इकडे आला, इथं नाही आला तो त्याला. ती रस्त्याला भेटली, तिथं आदवतच असतं. आता मग हिला आपण घरी सोडू, मग निघू. घ्यायला नव्हतं आलो, तिथं निंबोली थांबलो हवा मारायला, तर ही भेटली, मग हिला सोडून ये, चालत जातो एकटी बरं नाही वाटत, मग हिला सोडून येऊन वापस निघू आपण. धन्यवाद. रिक्षा आहे, रिक्षामध्ये जाम सामान भरले, दाखव रे किती सामान आहे.
सामान आहे का?
बरंच सामान आहे. अजून वाटतं त्याच्यात दोन का तीन जण, तो धरून चार जण वाटतं. रिक्षा फुल सामान भरले, ते गाडीन काय ऑइल
गाडीला ऑइल चेक करता येत.
मग आता आपण डायरेक्ट लोकेशन पहिले घेऊन, लोकेशन गेलो. तू मागेच आहे ना?
मी मागेच आहे तुमच्या. मला थोडीशी टाइम पोरा येणार आहेत ना, मयूरदा आणि रितेश येणार आहेत.
हा, ते दोघांना घेऊन येतात ना, ती पुढे गेला ना लिंबाचा. आम्ही पण आता निघतो, बघू आस्ते आस्ते जाऊ.
तर रस्ता आहे खड्ड्यान रस्ता आहे का रस्त्यान खड्डा आहे ते आपण समजा नाही ना. माकल्या होता अख्खा तर पाय बी तर जाम माकल्या बेकार, कारण रस्ता तसा आहे हो.
रस्ता नाही, पिटला जात.
तर आता बघू पुरं थांबल्या लिंब्याला जाऊ वाटतं, काहीतरी सामान घ्यायचे आहे ते भेटतीलच आपल्या रस्त्याला. कंटिन्यू राहू व्लॉगमध्ये, जाम मजा येईल आज, कारण डीजे लिंब्या ग्रुप असला तिथं मजा आहेच. तरी आपल्याला इथं रस्त्यालाच भेटली तो लिंब्याचा रस्त्यालाच भेटले आपल्याला, मला माहिती आहे रस्त्यालाच भेटतील. तर आपण आता जाऊ नाही बबलीचा, बबली जाऊ ना गाडी ना
तिथं थांबलेत ना गाडी. पाठवलेत बघ तुला पैसे.
कुठं
हा, काय काय घेतलं तुम्ही? एक रिओचा बॉक्स.
आता आम्ही आहो मुरबाडला, मुरबाडच्या बाजारात सामान घेऊ घेतले.
नाही,
हा, जाऊ दे कुठेतरी आहो ना, गप ना सामान घेतो. आता ही बबलीचा गाडी ना तिथं जाऊ ना थांबू आता. चालेल, काय करायला थांबलो. ग्रीन विजन रिसॉर्ट तर काही लोकेशनवर पोचलो वाटतं, असं वाटतं वाटतं ना पोचलोच. ही लिंब्यादांची गाडी. बघू नंतर आपण
छातीत गोला.
ये रॉय.
तर काय लोकेशन पोहोचलो आम्ही.
मचवाला आलोय दसरीच्या इकडे थोडा आज मचवून द्या आज आम्हाला जरा.
मचवतो आता आम्ही.
तुम्ही पण मचवा कधीतरी येऊन.
मचवा मचवा.
काय म्हणतो आपली.
झोपाले पण मला.
तर यो स्विमिंग पूल इथं आहे, तिथं रेन डान्स आहे. इथं आपला क्रिकेट खेळायला हो गार्डन. त्या गपचूप खायची अजून गेली ना का ती, बारीकपणापासून याला सवय आहे.
अरे टॉर्च चाल बरं, दिसणार नाही असा.
असं हा दिसतं ना बाबा, तवरा आला नाही तू. हा मग दिसला बस का. ने ना पाण्या, ने ना पटापट.
झाला ना काय
ते बघ ना लगेच खायची सुरुवात.
काय करतो तिथं?
जिथं जाल तिथं.
ये उतार गाडी.
त्या मोठा आहे फार्म हाऊस,
3 एकर मध्ये असेल.
दाखवता ना तुम्हाला आतमध्ये.
अरे तिथं जाते गाडी नसती आणली जा गाडी आण.
हॅलो गाईज, तो आता
आता चल ना, तो बघ तिथं घुसला.
जाऊ दे तर आता ये नंतर.
नाही ना, गाडी आणायला लागेल इकडं. कसं रोहित
नाही गाडी आणू ना.
कसं आपण त्याची पद्धत आहे का?
तर जेवायला बनवा इथं आलो आम्ही वापस. इथं ना नाट्याला गेला जम्पिंग जपाक पण आहे.
नाही.
कॉपी करायची नाही, <laughs> कॉपी नाही करायची, कॉपी नाही करायची.
खोटं बोलायचे नाही, खोटं बोलायचे नाही.
हे दिसतो का रे?
ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल गाव घालायचं. चल.
अरे ओजी ओजी दिसेलच ना.
अरे त्याने वाईट घातले तमाखू लावून. सगळे फ्रीज मध्ये
जायचं रिक्षा आली आता, रिक्षातल्या सामान उतरत घेतले.
ने ना,
थांब ना, नाही थांब ना, ते कशाला नाही ते देता आणि
ही बॅग घे.
जो दे हातावर ठेव माझ्या हातावर.
भाऊ मेहनत करतो हा, मेहनत दिसते रॉयची.
जा ना, नाही ना आता हे उतरेल कोण? फिरीत कुठे कुठं? 100 आहे.
ए खोलून टाक. हा, सगळा खोलून टाक.
नाही नाही नाही.
का रे, असं का? एक थंडी करायला ठेव. ई ई ई टाक टाक, तसंच टाक.
मी ठेवता अशी बार मोठी बारकी थंडी करायला ठेवता प्रत्येकाला.
चालेल.
नंतर वॉशरूम भरून आपण नाही का? चला हे टाकू ना.
नाही चुकणार, डायरेक्ट सीधा सीधा रस्ता आहे फक्त हे दसई.
ए रोहित, प्लेट मध्ये ते चिवडे बिवडे ना नाठ्या भर जरा. तेव्हा चिवड्या सगळं भर, ते चण बिन वाटा नाही ना, मग ते सगळं काढ ते.
आग नको बनवता.
जाऊ दे, मी इथं बसतो का, तुम्ही डब्बे पण लावतो ना मयूर दादा.
इथून डायरेक्ट तुला पहिले याचे दसई तो लोकेशन ऑन कर ना, काही पाठवलेला. डायरेक्ट जागेवर लोकेशन आहे. हे काय, हे काय? अरे जोर चल मग. एक नाही, एक टेबल होता ना ती अशी ठेव, इथं ठेव, इथं. हे बघ, ही कशी ठेवली मी अशी ठेव. बस, हा हा चल ए.
हे ओके आहे ना?
जाऊ तिथे तुझ्या करायला त्या बाजूला. हम्म? त्यांना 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 लागत ना लेडीजला एक एक त्यांना जाऊन दे ना. चल चालेल. ते झालं, हे एक्स्ट्रा आहे ना का शेंगा?
व्हेज प्लेअर लावीत घेतले आणि तिकडे बसले ना सगळी.
त्याला आहे ना पंखे. ये ये जय, तो आला ना तो पंखा त्याच्या तोंडाला फिरवू ना जरा.
ड्रायव्हर काय? हा सर.
जरा लांबून जरा.
रोहित ऐकलं साहेब. आईला रोहितला आले काय नुसतं फेक.
ए जय, साहिल बघ तिकडं.
ये उसको दे, जंगल बोलतो, सबको बोलतो. ये चिमणीला अख्खा फ्लेवर लागत असेल ना रे.
हॅलो गाईज, तर आता झोपतो. आता डायरेक्ट सकाळी उठल्यावर दाखवून तुम्हाला. आता वाजल्यान 2 का 2:30 वाजल्यान. झोपतो आता. झोपायला म्हणा जाम त्यावेळी आत तिकडं, पण मी झोपतो आता. उद्या आता सकाळी डायरेक्ट उठल्यावर भेटू. मॉर्निंग गाईज, तर आता वाजलेले आहेत 6:30 आणि आपण उठलो. ती सगळी झोपल्या, मी उठलो. बघा असं स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल आहे इथं, रेन डान्स गार्डन, तिकडं टर्फ पण आहे, टर्फ पण आहे. पीठ मोठा फार्म हाऊस आहे स्विमिंग पूल. आपण तिकडे झोपलेलो, आता आपण उठलो.
रोहित जीवन पांडुले नेट चालू करा डायरेक्ट चार चार जण डायरेक्ट कनेक्ट. रोहित मा मोबाईल चार्जिंग लावून ना.
तुम्ही पण कशाला आले? तुम्ही झाले ना मजा करा. तुम्ही त्या पोरांना कशाला बोलता? त्यांचा त्यांचा रोज ते चालतो.
कोणती आवटी घालतो?
इथे थोडी चुचागिरी चालू आहे गाईज. हे नाट्याची ना साहिलची भांडणं झालेली आहेत. तर आम्ही काय बोलू नाही शकत.
आता यांची दोघांची
नाठ्याला मारीन तो बघा.
दोघं दोघं वेस्ट इंडिजचा काल कौ आहे आणि
एक नंबर पॉइंट आहे.
ए वेस्ट इंडिजचा तिसरा ऐक रे.
त्याला का त्याला आता ऐकला त्याला.
अरे तुझा पाय मोरले वाका वाका चांगला बोलायला नको लावू इथं, हा. ए, जय, ये ना. आका खानदान वाकडा जय संदर्भ.
ए बाबू, इकडे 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 इकडे, लवकर लवकर. ए जय, ए जय, जय बोल हो हो.
मग
मेरी ख्यालों की मलिका तार तेरी.
ए, रील बनवा तिला. ए ए रील बनवा रील.
कुठल्या गाण्यावर?
काय रे जुवाना पटापट
आया एक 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 रील झाली पाहिजे ना.
नाही आणला तो बोलतो.
कुठल्या गाण्यावर?
ये ना रील ये ना.
Thank you, thank you, thank you, thank you.
निसर्गाचा अजून रिॲक्ट नाही.
आलेला आहे. काय सेंट काय बोलतो?
500 सेल वापरतो, 150 जण वापरतो. सस्ता नाही ना.
ब्रँड.
त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या नका, कारण ना या डोक्यावर हे परिणाम आणि याच्या बुद्धीच नाही, याची बुद्धी आहे डोक्यामध्ये. तुम्ही लक्ष नका देऊ.
हॅलो. माझ्या डोईवर तो घे ना बाबा, ट्रेंड येतो.
काय तर आम्ही आता आलो बाजारात. दर्शन आहे, साहिल आहे, रितेश येतो. कुठे गेला? याला बारीकपणे गोरा भेटला नव्हता ना, तर आता ह्यो वापर करतोय. नाही, झोका एक मामूली गोष्ट आहे झोक्याचा. जोरान कर जोरान, तो काही तुटणार नाही. खरं जोरान. नाही ना, नाही पारणार. स्प्रिंग आहे ती.
नाही, मी नाही बसत.
मग थांब, मी फिरवतो, थांब, असा.
तसं नाही, असा फिरव ना. चक्कर येईल, चक्कर येईल, चक्कर येईल. डायरेक्ट डायरेक्ट
जोरान जोरान फिरो ना.
दादा दादा, फिरा फिरा फिरा.
साहिल पाच जाव धाव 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 धाव.
ये डोकं
ए फिरो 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 फिरो.
ये डोकाड्या गोल निघतो. ये याच्या याच्या दर्शन बघू आपण बघू. नाही नाही, मान्य बसा.
बेटा है अकेला ही आशिक इधर बैठा है. आशिक है मोठा.
त्या रस्त्यावाल्या रे.
हो चल ना बाबा, चल.
काय करते?
हॅलो गाईज, तर आम्ही आता आलो आहे डॅमवर. हाय गाईज, व्ह्यू बघा, व्ह्यू. डॅम आहे डॅम.
फोटो बिटू काढायला टाइम.
ये मासा बघ मोठा आहे तिथं. तो बघ, तो बघ, उलटा तो बघ, तो बघ.
हे मोबाईल पण टाक.
आहे का?
भाऊ, जीपे कर.
हॅलो गाईज, आता आम्ही घरी निघलो. मी आहे लिंब्याचा दोरीला, कारण काम आहे एक अर्जंट, म्हणून घरी जायचं होतं. निघतो आम्ही, त्यावेळी येते नंतर.
डीजे रोहितचा ब्लॉग चालू आहे आणि ब्लॉगमध्ये आता आमची पार्टी एन्जॉय झाली, भरपूर फुल एन्जॉय केला. कालपासून आम्ही इकडे फार्म हाऊसला होतो मुरबाडला आणि आता आम्ही निघालो. रोहित आणि मी चाललोय पुढे, थोडंसं काम आहे. म्हणजे आमचे नवीन सेटअप चाललंय मुंबईला, ती पोरं येऊन थांबले टिटवाल्याला, त्याच्यामुळे मी लवकर निघलो, पुढे आलो आणि बाकीची गँग आहे ती कार घेऊन निघतील. आम्ही आता बाईकवरती पुढे निघालो. चला, बाईक घे रोहित.
लिंब्याला सोडला. आता मी पण घरी पोहोचलो, फ्रेश बीच झालो, तोंड बिन झाला. धन्यवाद ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.